नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना मस्त छान असा मेनू करतोय, तो आहे ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा मेनू आहे. आ, आता मुलं शाळेत जायला लागलेत ना, मुलं शाळेतून आल्यावर त्यांना काहीतरी खायला लागतं, आल्या आल्या ते खायला मागतात, तर त्यांचाच आज मेनू बनवतोय मस्त छान असा, तो म्हणजे मिनी चॉकलेट केक. खूप छान टेस्टी लागतात. चला तर मग साहित्य बघू. हे बघा, आता आपण पहिले ना साहित्य बघून घेऊ. इथे मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धा वाटी मैदा, एक वाटी रवा, साखर घेतलेली इथे मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार घ्या, किती लागते तुम्हाला साखर, कितपत गोड पाहिजे त्यानुसार घ्यायचं. दोन चमचे तेल घेतलेले आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकतात, फक्त ज्याला जास्त वास असेल ना ते घ्यायचं नाही. कोको पावडर घेतलेली दोन चमचे, बेकिंग पावडर अर्धा चमचा, बेकिंग सोडा आणि दही घेतलेले इथे दोन ते तीन चमचे लागेल आपल्याला. चला तर मग बघा, आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आता आपल्याला साखर बारीक करून घ्यायची आहे. बघा, इथे आपली साखर छान अशी बारीक झालेली आहे. हे बघा, मस्त अशी बारीक करून घ्यायची आहे. ते इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दही आणि तेल हे छान फेटून घ्यायचं आहे आता आपल्याला. हे बघा, दही आणि तेल छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे जी साखर आपण दळून आणली होती ही टाकायची, दळून घेतलेली साखर छान हे पण मस्त मिक्स करायचे. हे बघा, असे सगळीकडनं व्यवस्थित मिक्स करायची साखर पण. हे बघा, इथे साखर, दही आणि तेल मस्त छान फेटलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुके पदार्थ घालायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये टाकतोय आपण पहिले रवा, त्याचबरोबर मैदा. हे बघा, आता इथे आपण मैदा टाकतोय आणि कोको पावडर ही सगळं व्यवस्थित आता चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आपल्याला याच्यातच असं मिक्स करायचं आहे. दूध आपल्याला नंतर टाकायचं आहे, पहिले हे ना ओलं जे आहे त्याच्यातच आता हे मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, हे आता खूपच कोरडं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे लागेल तसं टाकायचं. हे बघा, ते बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. तर यामध्ये आपण टाकतोय बेकिंग पावडर. हे बघा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि त्याच्यावरती थोडंसं दूध टाकायचं आपल्याला, चमचाभर टाकायचं वरती. म्हणजे काय होतं, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मस्त छान असं ॲक्टिवेट होतात. आणि हे छान मिक्स करायचं. आता याला पूर्ण मिश्रणाला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर लागले गेलं पाहिजे. आता मी इथे एक आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याला आहे ना थोडं थोडं तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं सगळीकडनं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, जास्त नाही लावायचं आहे तूप आपल्याला, थोडं थोडं लावायचं, म्हणजे जे आपण केक करू ना ते भांड्याला चिपकणार नाही. हे बघा, असं सगळीकडनं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण आहे ना थोडं थोडं मिश्रण टाकत चालायचं आहे. बघा असं पहिले आहे ना साईडनेच टाकत चाला, म्हणजे काय होतं की आतमध्ये ना मधलं जर भराल ना तुम्ही तर मग तो लवकर बेक होतो, साईडचे मग कच्चे राहून जातील. झाकण ठेवून द्यायचं छान असं. हे बघा, इथे छान असे आपले बनवून झालेले आहेत आपले पॅनकेक किंवा मिनी केक. हे बघा, मी इथं तुम्हाला टूथपिक पण दाखवते, मी घालून पाहिले ते एकदम क्लीन निघाले ते. बघा, अजिबात ओलसर नाही आहे. पण काढून दाखवते मी तुम्हाला एखादा. बघा किती असे एकदम आल्हाद निघतात, मस्त झाले आहे बघा, किती छान झालेला, कलर पण छान आलेला आहे त्याला. बघा, हे बघा, छान मस्त अशा आपलं तयार झालेलं आहे. बघा मस्त इथे असा आपला चॉकलेट मिनी केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान असे झालेले ते दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान मऊ लुसलुशीत झालेले आहे. शाळेतून आल्यावर मुलं काही ना काही मागतात ना, मग बाहेरचं देण्यापेक्षा हे असं घरी बनवून द्या, खूप छान टेस्टी लागतं. आणि असं चॉकलेटने गार्निशिंग केलं ना तर अजूनच मस्त खुश होतात मुलं, बाहेरचं खाणारच नाही, माझी गॅरंटी आहे. चला तर मग बघा इथे मस्त छान असा आपला मेनू तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी लागतो आणि मेन म्हणजे मुलांनाही खूप आवडतो हा. आणि इथे एकदम आपल्या घरात असलेल्या साहित्यापासूनच बनवून तयार होतो, अजिबात काही आणायची गरज पडत नाही. खूप छान टेस्टी लागतो आणि मेन म्हणजे झटपट बनणार आहे. मुलांनी मागितलं ना की झटपट बनवून तयार होतो, इतका टेस्टी पण लागतो हा. तुम्ही बाहेरचा आणायला विसरूनच जाल, इतका छान टेस्टी होतो हा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.